लाडकी बहिणीची धाकधूक वाढली, अर्जाची होणार छाननी, सहाव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार? मराठवाड्यातील वीस लाख पंचवीस हजार एकशे एकोणतीस महिलांना सहा ऑक्टोबरपर्यंत एक हजार पाचशे अठरा कोटी चौऱ्याऐंशी लाख चौसष्ट हजार पाचशे रुपयाचे वाटप केले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पुन्हा छाननी करण्यात येणार असल्याने अनेक लाडक्या बहिणींमध्ये धाकधूक वाढली. मराठवाड्यातील आजवर आलेल्या अर्जाची छाननी सुरू झाली आहे. पुण्यात दहा हजार लाभार्थ्यांना वगळल्यानंतर मराठवाड्यातील लाडक्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या लाभार्थीची धाकधूक वाढली आहे. लाडकी बहीण योजनेवरून निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये निवडणूक प्रचारात घमासान झाले. महायुतीच्या सरकारचे शपथविधी होऊन एक आठवडा एक आठवडा होत नाही तोच योजनेतील लाभार्थ्यांची निकषाची पुनर्रचना करण्यात आली आहे. या योजनेचा सहावा हप्ता किती लाडक्या बहिणीच्या खात्यावर येणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लाडक्या बहिणीचा सहावा हप्ता कधी येणार आहे यामुळे सर्व बहिणीचे खात्यावर लक्ष लागले आहे.